महाराष्ट्राच्या जनतेने ईव्हीएमचं बटन दाबून मतदान केलं, पण ईव्हीएमने ते मत महायुतीला दिलं की काय असा प्रश्न निकाल बघून पडला आहे. ही महायुतीची त्सुनामी नाही तर ईव्हीएमची त्सुनामी आहे असं वाटू लागले. शिंदे, मोदी, शहांच्या सभेला गर्दीसुद्धा होत नव्हती, तरी पण इतका मोठा विजय कसा झाला? या निवडणुकीत महायुतीला मिळालेला विजय हा त्यांच्या कर्तृत्वावर मिळालेला विजय नाही. हा पैसा, ईव्हीएम आणि निवडणूक आयोगाच्या कष्टाचं फळ महायुतीला मिळालं आहे.
पण मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, तुमच्या अनेकांप्रमाणे हा महायुतीचा विजय जो आहे तो मला पचलेलाही नाही आणि पटलेलाही नाही. ज्यावर अनैतिकतेचे, ज्यांच्यावर गद्दारीचे, ज्यांच्यावर लबाड्यांचे, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत असे आमदार सहजपणे निवडून आलेले आहेत. हा सत्ता लोलूप अशा तत्वांचा आणि पैशाचा विजय आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. महाराष्ट्र हरला आणि पैसा जिंकला. पैशावर ही निवडणूक अवलंबून होती. सरकारी तिजोरीतला अधिकृत पैसा कल्याणकारी योजनातून जो दिला गेला आणि दुसरा अनधिकृत पैसा जो प्रत्येक मतदारसंघात अक्षरशः पेट्यांनी खोक्यांनी वाटला गेला, जो थांबवण्यामध्ये निवडणूक आयोगाला यश आलेलं नाहीये. म्हणून या निवडणुकीत महायुतीला मिळालेला विजय हा त्यांच्या कर्तृत्वावर मिळालेला नाहीये, तो निव्वळ आणि निव्वळ पैशाच्या जोरावर आणि सत्तेच्या जोरावर मिळालेला विजय आहे असं विधान मी करू इच्छितो. हे विधान निराशेतून आलेलं नाहीये. हे विधान महाविकास आघाडीचा पराभव झाला म्हणून आलेलं नाहीये. हे विधान अशातून आलेलं आहे की जी मैदानामध्ये परिस्थिती आम्ही बघत होतो, आम्ही म्हणजे माझ्यासारखे अनेक पत्रकार, त्यांना सुद्धा महायुतीला एवढा मोठा विजय मिळेल असं वाटलं नव्हतं कधीही. ही अटीतटीची लढाई आहे हे आम्ही मान्य केलं होतं. त्यामुळे महायुती जिंकली असती तरी काही हरकत नव्हती, ते काही धक्कादायक नव्हतं. अटीतटीच्या लढाईमध्ये एक जण पुढे जातो, त्याप्रमाणे महायुती पुढे गेली तीस चाळीस जागांनी असं आम्ही मानलं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत चुकीच्या माणसांना, खलनायकी प्रतिमा असलेल्या माणसांना आज लोकांनी निवडून दिलंय, जर खरी निवडणूक असेल तर. आणि हा निर्णय महाराष्ट्राच्या बाबतीत अत्यंत धोकादायक, घातक आणि चुकीचा ठरणार आहे असं मला वाटतं. इतका उलटफेर कसा होऊ शकतो? माझ्याही मनात हा प्रश्न आहे. आज माझ्या मनात उत्तरांपेक्षा प्रश्न जास्त आहेत आणि ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. मला खात्री आहे असे प्रश्न तुमच्याही मनात असतील. कालपर्यंत जे वातावरण दिसत होतं, कालपर्यंत अटीतटीची झुंज वाटत होती, कालपर्यंत महाविकास आघाडी थोडी पुढे आहे असं वाटत होतं, मग आज असं वारं एका बाजूनी कसं फिरलं? मतदान जास्त झालं, मतदान जास्त झालं ते महायुतीच्या बाजूने झालं असं आता मानायला जागा आहे. महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला नाही असं मानायला जागा आहे. जरांगे फॅक्टरचा फायदाही महाविकास आघाडीला झालेला नाही. मग महाविकास आघाडी अशा प्रकारे लोकांच्या मनातून का उतरली हा खरा प्रश्न आहे. आणि उतरली असेल आणि खरंच असेल तर ते मुद्दे कोणते आहेत लोकांच्या मनातले जे महाविकास आघाडीने ॲड्रेस केले नाहीत तेही शोधायची गरज आहे. पण मी इथे तुम्हाला नम्रपणे सांगतो, माझ्याकडे कोणताही पुरावा नाही, पण ही सुनामी आहे की हा महाघोटाळा आहे असा प्रश्न माझ्या मनात आहे. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, हा ईव्हीएम घोटाळा आहे की नाही मला माहीत नाही. मतदान मतदान मतदारांच्या ज्या याद्या आहेत त्याच्यातली नावं भाजपच्या नेहमीच्या पद्धतीने वाढवली कमी केली काय मला माहीत नाही. पण हा निर्णय कोणत्याही तर्क तर्कशास्त्रानुसार पटणारा निर्णय नाही आहे. त्यामुळे माझ्या मनातली शंका मी मांडतोय, माझ्याकडे पुरावा नाही, त्यामुळे ती शंका फक्त मी तुमच्याबरोबर शेअर करतोय की हा ही सुनामी आहे ईव्हीएम मधून निघालेली की हा महाघोटाळा आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी केलेला निवडणूक आयोगाच्या संमतीने. कारण निवडणूक आयोगाने आधी निवडणूक पुढे ढकलून महायुतीच्या सरकारला मदतच केली होती, त्यामुळे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींचे हे सरकार देऊ शकलं. आज सगळ्यात मोठा मुद्दा जो ठरलेला आहे या सगळ्या निकालामध्ये तो लाडक्या बहिणींचा मुद्दा आहे. माझी नजर आहे, मी तुम्हाला सांगतो, माझी नजर आहे या सरकारवर, कारण अत्यंत अयोग्य असं सरकार महाराष्ट्राच्या सत्तास्थानी बसलेलं आहे असं माझं मत आहे. त्यांनी दिलेली आश्वासनं जी आहेत ती हे पाळ पाळ पाळतात का? मित्र, दुःखाची गोष्ट ही आहे की ज्या सरकारला इतकं भरभरून यश दिलेलं आहे, इतकी भरभरून मतं दिलेली आहेत, जवळजवळ पन्नास टक्के मतं, अजून एक लक्षात घ्या, उरलेली पन्नास टक्के जी आहेत ती यांच्या विरोधातली मतं आहेत, हे विसरू नका. महाविकास आघाडी हरली असली तरी महाविकास आघाडीच्या बाजूला पस्तीस छत्तीस टक्के मतं आहेत. त्यामुळे आम्ही सगळं जग जिंकलं, आम्ही सगळा महाराष्ट्र जिंकला, आता आम्ही हेडगेवार आणि गोळवलकर तुमच्यावर लादायला मोकळे झालो असा भ्रम फडणवीसांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी करून घेऊ नये एवढंच मला सांगायचं आहे. मला दुःख या गोष्टीचं होतं की काय म्हणून निवडून दिलं तुम्ही, दीड हजार रुपये मिळतात म्हणून की आणखी काय कशा कारणामुळे, हा प्रश्न माझ्या मनात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मुद्दा मला इथे मांडायचा आहे की गावागावात, मतदारसंघात, मतदारसंघाच्या गल्ली बोळात पैसे वाटले गेले. मगाशी जे बोललो त्याची पुनरावृत्ती करतोय मी, पैसे वाटले गेले. जे गावागावात पैसे वाटले गेले, जे मतदारसंघात पैसे वाटले गेले, ते घेऊन लोकांनी हे मतदान केलंय का?
मला महाराष्ट्रातल्या लोकांना हा प्रश्न विचारायचा आहे आणि अत्यंत प्रामाणिकपणे विचारायचा आहे, आपल्या नेत्यांच्या भ्रष्टाचारात तुम्ही सुद्धा सामील झालाय का? मला प्रश्न हा विचारायचा आहे तुम्हाला आणि सगळ्यांना, सगळ्या विश्लेषकांना, गद्दारीचा मुद्दा संपला? महाराष्ट्रातून उद्योग पळ पळवले हा मुद्दा लोकांना अपील होईनासा झाला? भ्रष्टाचार झाला एवढा, शिंदे सरकारने एवढा मोठा भ्रष्टाचार केला, अगदी शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा सोडला नाही, हेही लोक विसरले. लोक महागाईचा प्रश्न विसरले, लोक बेरोजगारीचा प्रश्न विसरले, शेतकरी कापसाला भाव मिळत नाही, सोयाबीनला भाव मिळत नाही, हे प्रश्न विसरले. नेमकं काय झालंय? जे निवडणुकीआधी उघडपणे संताप व्यक्त करत होते, ज्या महिला सांगत होते आम्हाला दीड हजार रुपये मिळाले पण महागाई किती वाढली आहे, त्याचं काय झालंय, याची उत्तरं कोण देणार आहे? लोकांनी शिंदेनी लोकांना शिंदेनी जे ज्या प्रकारे राजकारण केलं किंवा फडणवीस यांनी ज्या प्रकारे पक्ष फोडले, अजित पवारांनी Sharad पवारांनी ज्या प्रकारे दगा दिला, हे सगळं मान्य आहे? हे भ्रष्ट राजकारण लोकांना तिटकारा मनात निर्माण करत नाहीये? माझे हे प्रश्न आहेत तुम्हाला. जर महायुतीला एवढं मोठं यश मिळतं, त्यांना दोनशे तीसहून जास्त जागा मिळतात, तर हे सगळे जे मुद्दे होते जे लोकसभा निवडणुकीपासून चालत आले होते, जे ज्या ज्याच्यामुळे उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना सहानुभूती निर्माण झाली, ते प्रश्न कुठे गेले? मागे पडले? मग एवढं मोठं मतदान लोकांनी देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्याकडे पाहून, एकनाथ शिंदेच्या चेहऱ्याकडे पाहून, अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटकडे पाहून केलंय का? हा माझा प्रश्न आहे. इतर सर्व प्रश्न अशा प्रकारे मागे पडत नाहीत. म्हणून मी म्हणतो निवडणुकीत काहीतरी घोटाळा झालेला आहे. ही निवडणूक सरळपणे पार पडली आहे आणि हे मतदान सरळपणे झालंय, हे माझा अनुभव मान्य करायला तयार नाही मित्र, अजिबात तयार नाही. कारण जे लोक कालपर्यंत आम्ही महाविकास आघाडीला मत देणार असं म्हणत होते, जे शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या सभांना गर्दी करत होते, त्यांनी अचानक मत बदललं शेवटच्या क्षणी आणि महायुतीला मत द्यायचं ठरवलं. हे काय सरळ सरळ पटण्यासारखी गोष्ट नाही, गोष्ट नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं काय होणार? शरद पवारांच्या राष्ट्रवादी Congress चं काय होणार? मनसेचं भवितव्य काय आहे? वंचित बहुजन आघाडीचं भवितव्य काय आहे? की महाविकास आघाडी हरली म्हणून वंचितला सर्वाधिक आनंद होणार आहे? असे अनेक मुद्दे पुढच्या काळात पुढे येणार आहेत.